Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. मी सध्या आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, म्हणजे माझ्या माहेरी. आणि आज मी फ्रेंड्सला भेटण्यासाठी ना आम्ही इथं prozon mall मध्ये भेटायचं ठरवलेलं. तर मी तर आली, आता friends एक एक जण येणार, तर तोपर्यंत मी म्हटलं ब्लॉगला सुरुवात करूया.
भगवान, काय दुसऱ्या देशात भेटल्याच्या सारखं केलं आपण.
कशी आहे तू?
मस्त मजेत.
तू इकडून आले आहे ना, मी तिकडून, मी
हा,
मी जेव्हा पण माहेरी येते तर आमची भेट होतच असते. म्हणजे काय, पूजा जी आहे सगळ्यात लास्ट, तुम्हाला तर मी भेट करूनच देईल. तर ती वैजापूरमध्ये राहत असल्यामुळे ना तर तिच्याशी आता पाच सहा वर्ष झाली काही भेट झाली नाही. तर आज आम्ही खूप दिवसानंतर भेटतोय. ती वैजापूरहून भेटण्यासाठी स्पेशली आलेली सगळ्यांसाठी, म्हणजे मी पण आलेली होते. योगायोग असं झालं की मी पण आलेली, मग ती पण आली. सकाळीच आली ती ट्रेनने.
आमची शैतान कंपनी
कमी नाही म्हणा.
कंपनी.
कंपनी.
ए पू, तू फर्स्ट टाइम आली माझ्या ब्लॉग मध्ये. गाईज, ही वैजापूरला राहते ना तू? हा गाईज, ही वैजापूरला राहते, त्यामुळे आम्ही आता सहा वर्षांना भेटतोय. किती दुःखद घटना आहे ही आमच्या लाईफची <laughs> की आम्ही सहा वर्षानंतर भेटतोय. चला आता पूजाला की हेअर कट करायचं आहे, तर सगळ्यात आधी आम्ही आता हेअर कट करणार आहे. हे बघा किती प्रेम होतं चाललंय इथं. बस ग, मी पण मला मला सावत्र नका करू ग.
डिस्टर्ब
मला सावत्र केलं तर कसं होईल आपलं? <laughs> नाही नाही, चला चला चला. कुठे हेअर कटचं? हे स्टुडिओ. हा नाही नाही, हे हेअरस्टाईल
हे हे आता दीपाली इथंच केलं वाटतं माझ्या मैत्रिणीने.
नाही, इसका करना है.
पहिले लेअर विथ याच्यामध्ये केलं होतं हे. आता काहीतरी वेगळं.
लेअर कट होता ना,
हा लेअर.
लेअर कट कर ना.
हे आता वेगळं
ऑलरेडी अशी पण तुझे छोटे केस आहे, बाउन्सी होतील छान.
पण खूप गळत आहे ते. असं गळाले नाही पाहिजे, कमी झाल्यावर गळणं कमी झाले पाहिजे.
मग लेअर कट कर. नाही
लेंथ कमी करायची
मग लेअर कट मध्ये ऑलरेडी हे कमी तर होतील, पण बाउन्सी होतील तुझे केस.
जास्त कमी नको, म्हणजे असं जास्त नाही वाटलं पाहिजे.
बॉटमची लेंथ खराब जेवढी ना तेवढीच कट करतील त्या, तेवढी बघ.
हा ठीक आहे, एक करू दे ना बाकीच्या याच्यात पाहिजे. ठीक आहे.
करते तर व्यवस्थित करून टाक एकदाच.
ते पैसे ताई, लेअर चांगले आले पाहिजे.
बघा मॅडमला ड्युटीमुळे वेळ नाही मिळाला वैजापूरमध्ये हेअरकट करायला. आले आले आम्ही हेअरकटला बसलो.
तु- तुझ्यासाठी, तुझ्या व्हिडिओसाठी हे केलेलं आहे मी ते.
बघा माझ्या मला कंटेंट देण्यासाठी ती हेअरकट करतीये. तू बी हेअरकट कर ग, मला कंटेंट दे.
तुला तुझ्या कंटेंटसाठी स्पेशली आज केलाय, मी काल करणार होते.
बघा
तुझ्या तिला म्हणलं मी केलेलं आहे, मला नको.
मला किती भारी कंटेंट मिळतोय हेअरकट. गाईज मी किती खुशनसीब आहे बघा, माझी मैत्रीण मला कंटेंट देते हेअरकटचा, स्वतःच्या केसांचं बलिदान.
बघ ते काय केलं ना.
आपण सेम झालोय का? बघ ना, थोडं सिमिलर दिसतोय.
ऐक ना, शीतल, यांना सांग ना, तुमचं हेअरचं युट्यूब मध्ये हे होतंय, आम्हाला काही.
ए थांब, फोटो काढू आपण. हं? नाही देते, नाही देते.
काढ गं फोटो आपला असा.
काय काय म्हणली?
काही नाही म्हटली.
कुछ तो भी बोली तूने दया. पूजा इकडे बघ, छान वाटतंय,
तिकडे खरंच तुम्ही यायला पाहिजे होतं. बाई वाटलं होतं माहिती का?
भारी दिसत.
Thank you.
काय नाही बघा, आता आम्हाला सगळ्याला मागं टाकलं तू आता पूर्ण ब्लॉग मध्ये.
नाही बांधणार नाही. आला पाऊस.
हे बघा friends, पाऊस आलेला आहे. बरं झालं आम्ही आतमध्ये आलो.
आला बघा, दिसतोय का पाऊस?
ठीक आहे, पाऊस दिसतोय ना. चल कल्पना, ती घेणार आहे वाटतं.
मध्ये घेतो आता.
काय काय घेऊ दिलं नाही?
कानातले आवडले मला, घेऊ दिले नाही त्यांनी कानातले.
का नाही घेऊ दिलं ग?
अगं नको गं, बाहेर भाव करून घेऊ, इथं फिक्स रेट आहे.
हम कंजूस मारवाड़ी है, हम सिर्फ घूमने आए यहाँ पे.
तुला सांगते, आपण बाहेर गेलो ना, ती बाई शंभर रुपयाची प्राइस आहे आणि वीस रुपये घेऊ आपण ते.
कानातले हा, ते वीस रुपयेच पण.
वीस वीस रुपयात घेऊन देणार आहे. दोनशेचे कानातले वीस रुपये.
आता इथं इथं फिरण्याचे पैसे घेत असतात ते, तर मग तुम्ही फुकटमध्ये फिरू नाही शकत, त्यामुळे एक्सपेन्सिव्ह गोष्टी आहेत तिथं. आता काय करणार.
ए, ट्रेन मध्ये बसायचं का?
हे बघ गाईज, आम्ही दोनच भुक्कड इथं. आणि हे काय वडापाव,
वडापाव.
वडापाव आणि भेळ.
हे माझ्याकडे कुणाचाच नंबर नाही.
हे बघा कशा खाऊ लागल्या आम्हाला सोडून सोडून.
यंत्रिका शॉपचा पोरीकडून नंबर घे, बजरंग चौकच्या शॉपचा.
बघा बघा बघा.
ह्या दो तिघी पण आहे ना मस्त जेवण करून आमरस पोळी खाऊन आले.
हा.
आम्ही म्हणलं होतं तुम्हाला या म्हणून आमरस खायला, तुम्ही ऐकलं नाही आमचं.
आम्ही बिचारा दोघी जणी आम्हाला जेवायला मिळालं नाही घरी.
आहे ना पूजा, आपण मस्त आमरस खाल्ला ना, यांनी ऐकलं नाही. आपण हे काय घेतलंय ना.
पूजा काय मेनू होता?
आमरस, बटाट्याची भाजी, पोळी, पापड. वा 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 वा.
दहा वाजता ह्या पुरीने एवढं खाऊन आली
ए दहा नाही ग,
आणि आमचा भागवा भागवा भागवी बघा.
साडे अकराला खाल्लं आम्ही.
हे बघा friends, आता आम्ही आलो पॅन्टालून्स मध्ये पुरी नाही म्हणजे friends ला कपडे बघायचे. बघू आता ह्या फक्त बघणार आहे का घेणार पण आहे. टू नाईन्टी नाईनचे टी शर्ट छान आहेत ना डेली वेअरसाठी, डेली वेअरसाठी छान आहे. कलर पण छान आहे, कलर पण छान आहे. हम्म.
शीतल म्हणती हा आपले पूजा म्हणती हे छान आहे.
वेगवेगळं काय घेत बसती, पण दोन वेगवेगळे.
हा वन पीस आहे आणि हे वेगळे
आणि हो एक वन पीस आहे, पण याच्यावर पण हे होतं, याच्यावर पण घालू शकतो आपण हे आता.
नको तू जरा गाव
घालू शकतो पण ते छान नाही दिसणार.
नाही दिसत नाही ते माहिती आहे आपल्याला, पण मी सांगते ना.
हम्म, हे बघ, हे छान वाटते.
घेऊ का?
हे बघ, हे बॅक आणि हे फ्रंट लगेच करता येत. हे आहे ब्लॉगरचे पण छान आहे.
हा किती छान आहे बघ ना. असा आणि हा कर त्याला फ्रंट.
मस्त आहे हा पण
बाहेर झालेले कॅमेरा किती बघ किती बघ चेक कर.
छान आहे तो पण. पण मला शॉर्ट्स बघ किती मी शॉर्ट्स.
इकडे ये पूजा.
तसे वाले शॉर्ट्स नाही इथं.
ए हा गाऊन बघ ना किती सुंदर आहे ब्लॅक कलर मध्ये.
ए, मला नाही वाटलं शीतल एवढं. तुला हा ब्लॅकच म्हणून.
अगं हा ब्लॅक किती सुंदर आहे, एकदम स्मॉल लाग स्मॉल लागणार स्मॉल.
हा आहे पकडला एक.
हा तो पण छान आहे,
स्मॉलच आहे.
हा हे एक नंबर आहे बघ.
छान वाटते ते.
मी घेते हा शीतल. हा छान दिसल ना मला.
हा
हा छान आहे.
मग ब्लॅक घालू का तो? कोणता घेऊ ग? ट्राय करणार मी अगोदर. मी काय करते, दोन्ही ट्राय करते. हा.
Trial room.
ए मी बी घालून बघणार.
लार्ज घेतला शीतलने. कोणता घेतला?
मला स्मॉल बघ ना. स्मॉल आहे का?
हा स्मॉल.
हा, चल मग. हे बघा friends, इथं फोटोशूट चालू आहे. बघा किती हात कुणाचा आहे, भाऊजीचा नाहीये, हात आहे मैत्रिणीचा. आणि टॅग करायचं डिअर हजबंड. बघा यांचे नाटक.
बरं का, तो इतकं म्हणजे तो घरी आणतो ना फ्रीमध्ये, घरी आणायचे असले का इतके चीज वगैरे टाकून आणतो, ते लगे मला पार्सल करतो, फोन करतो आणलं.
हा आलो डॉमिनोज पिझ्झाला पिझ्झा घेण्यासाठी.
हाय, तुम्ही पण या डॉमिनोजला पिझ्झा खायला.
हा, आप सब भी आओ पिझ्झा खाने. एक्स्ट्रा चीज. कोणता मागवलाय?
काय माहिती
कोणता मागवला?
हे काय केव्हाच झालं? आलो ना, नाही म्हटलं नाही आलो म्हटलं.
आम्ही येतोय म्हणलो.
अरे नाही म्हटलं तुम्हाला
घे ग.
आवडलं नाही म्हणली तर मग
शूट ए पिझ्झा is coming.
काढला का
खात नाही मग कधीच खात नाही.
Pizza.
आज खाऊ मग, आज खाऊ.
नाही मी काय दुसरं
Let's
ए पुष्पा ताईला बोलायचं असतं ना.
ते थंड नाही येते का सांगा? घेतला का?
नाही म्हटली ती, बोलवलं होतं मी.
oh my God. Pooja, पूजाचं एक्सप्रेशन भारी आहे.
एकदा घ्यायचा असतो ना गं.
It's like
काय भुक्कड आहे राव तुम्ही, पहिले खायला लागले.
मला आवडतं
किती तुटून पडले रे तुम्ही पिझ्झावर
हे खायला.
सगळ्याच्या सगळ्या. पूजा पूजा तर बोलायला तयार नाहीये, एवढं बिझी ते पिझ्झा खाण्यामध्ये.
खूप छान झालाय.
म्हणजे काय
मग केवाला बाईट बघते मी.
खाऊस तर बंद कर.
ही तर होती ना दोन प्लाझा जवळ.
कलरची आता फ्राय केल्यावर ह्या कलरची होत असेल.
खूप महाग होते.
मम्मी आता बोल झालं. चिली फ्लेक्स टाकायचं का?
हा
मला काढा एखादा भाग मला.
हम्म पोट रोपर होत.
पण असं जास्त जण असल्यावर भारी ना हे. हे घालून दे.
हा
हा सगळा पिझ्झा आमच्या पूजानं संपवलाय.
ह्याच्यात पिझ्झा लवर कोण आहे बरं? मी नाहीये.
मी फर्स्ट लेवलला आहे.
तू फर्स्ट लेवलला आहे, ही सेकंड आहे, ही थर्ड आहे.
मी तर आहेच नाही.
पिझ्झा पार्टी झाल्यानंतर आम्ही थोडंसं रील्स वगैरे काढल्या, फोटो सेशन झालं आणि आता पूजाची म्हणजे गाडीचा वेळ होतोय, तिला सहाची बसमध्ये सहाची बसने जायचं होतं, त्यामुळं आम्ही आता हिला आहे ना स्टॉपवर सोडायला आलो आहे. तर ॲक्च्युअलमध्ये पूजाचं माहेर पहिले इथेच होतं, पण तिची मम्मी तिकडे शिफ्ट झाल्यामुळे पूजाचं काही येणं होत नाही इथं. बऱ्याच दिवसानंतर भेट तर झालीच, पण म्हणजे कधी ना कधीतरी आपण असं फ्रेंडसाठी पण वेळ काढायला पाहिजे आणि पूजाने तेवढा वेळ काढून आली ना, सगळ्यांना खूप छान वाटलं, खूपच भारी वाटलं आणि जुन्या बऱ्याचशा अशा आठवणी ना खूप ताज्या झाल्या.
बाई बाई, काळजी तुझे आणि मेसेज वगैरे कर.
अकरा वाजता पोहोचली तरी चालेल, पण कॉल कर.
किती वर्षानंतर भेटलो आता, किती वर्षानंतर भेटलो ना ग, आज थोडी आहे. बाबा, काय दम्मा नाही आणि फोन कर बस. बाय बाय शीतल.
बाय पू, आम्ही भेटणार आहे परत एकदा लग्नाला आणि हळदीला.
तू कशाला लांब जाती बाई? Bye bye.
पण पूजाला बाय बाय.
युट्यूबचे कस्टमर बाय.
<laughs> युट्यूबचे कस्टमर.
Customer bye.
आजचा पूर्ण दिवस एकदम जबरदस्त होता, खूप धिंगाणा, मस्ती, बालिशपणा सगळं काही केलं आहे आम्ही. तर ते तुम्हाला म्हणजे थोडे बहुत मोमेंट्स मी शेअर केलेले. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.